ज्ञानेश्वर भाऊ देणगीकर यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मान. 65 वर्षापासून मानवाधिकारासाठी लढणाऱ्या योद्ध्याचा गौरव. मानवी हक्कासाठी अविरत संघर्ष करणारे आंबेडकरी चळवळीतील निष्ठावान कार्यकर्ते ज्ञानेश्वर भाऊ सूर्यवंशी देणगीकर यांना छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. 26 जून 2025 रोजी नांदेड सिडको येथील हॉटेल रुबी प्रांगणात दुपारी 12 वाजता भव्य कार्यक्रमात त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. ज्ञानेश्वर भाऊ देणगीकर हे गेली 65 वर्ष मानवी हक्क, सामाजिक न्याय व आंबेडकरी विचार यासाठी मैदानात कार्यरत आहेत. अण्णाभाऊ साठे पीपल्स फोर्स या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रभर कार्य करत दलित, श्रमिक आणि वंचित घटकाचे अनेक प्रश्न प्रभावीपणे मांडले. त्यांनी तथागत गौतम बुद्ध, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांचे विचार समाजात रुजवण्यासाठी आयुष्य वेचलं. या सन्मानाचे वैशिष्ट्य असे की याआधीही देणगीकर भाऊंना अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न पुरस्कार, गुरु रविदास समाज सक्षमीकरण गौरव तसेच राजर्षी शाहू महाराज राज्यस्तरीय गौरव पुरस्कार प्राप्त झाले आहेत. पाचवी ते 10वी स्तरावरच्या साहित्य व निबंध स्पर्धांमध्येही त्यांना समाजभूषण सन्मान देण्यात आला आहे. हा पुरस्कार मा. आ. बाबा रा. वाघमारे यांच्या संस्थेच्या वतीनं दिला जाणार असून कार्यक्रमात राज्यभरातील अनेक मान्यवर, कार्यकर्ते आणि महिला प्रतिनिधींचा सहभाग असणार आहे. या सन्मानामुळे ज्ञानेश्वर भाऊ देणगीकर हे मानवाधिकार, सामाजिक समता व विज्ञाननिष्ठ विचारांचे बुलंद प्रतीक ठरले आहेत. विस्तार न्यूजसाठी अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा.